दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी मदनलाल धिंग्रा ग्राउंड निगडी येथे मस्केटियर्स युवा फाउंडेशन व भारतीय भूतपूर्व सैनिक संघ पुणे यांच्या वतीने 8 जानेवारी ते 13 जानेवारी 2025 दरम्यान भारतीय सेना दिवस साजरा करण्यासाठी भव्य कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला व विविध क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रमांच्या माध्यमातून देशभक्ती आणि सामाजिक एकतेचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमांचे नियोजन ही एक सामाजिक संस्था नसून ती तरुण पिढीला प्रेरित करताना त्यांना भारतीय संरक्षण दलाविषयी जागरूक करण्याचे आणि चांगला भारतीय नागरिक होण्यासाठी मार्गदर्शन करण्याचे कार्य करते. तसेच विविध खेळांच्या स्पर्धा आणि कार्यक्रमांचे नियोजन केले. भारतीय सैन्याच्या शौर्य व बलिदानाचा सन्मान करत वीर जवानांना पुष्पचक्र समर्पित करून श्रद्धांजली अर्पण केली. शालेय विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट संचलन केले. MTA संस्थेचे अध्यक्ष नरेंद्र अहिरे यांनी प्रस्तावना केली. देशभक्तीपर नृत्य, गीते आणि नाट्य सादरीकरण करण्यात आले. विविध प्रात्यक्षिकांद्वारे भारतीय सैन्याचे साहस आणि कौशल्य प्रदर्शित केले. वीरपत्नी व वीरमाता यांना हळदी कुंकू व वाण देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. देशासाठी बलिदान दिलेल्या जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान करून विशेष सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय सैन्याचे निवृत्त अधिकारी मेजर जनरल नायर साहेब व कारगिल समर सेनानी रामदास मदने यांनी विद्यार्थी उपस्थितांना संरक्षण दलांशी संबंधित जीवनाचे महत्त्व आणि शौर्य याबद्दल प्रेरणा दिली.
नमस्कार अँड जय हिंद.
आहे तो आपल्याला या खेळामध्ये पाहताना दिसून येतो.
मी रामदास मदने, आर्मी रिटायर.
आणि तुम्हा सर्वांना उत्सुकता लागलेली असेल की जो सॉफ्टबॉलचा विनर संघ जो आहे,
आज MTA अकॅडमीच्या वतीनं 77वा आर्मी दिवस या ठिकाणी साजरा होत आहे. या कार्यक्रमासाठी NCCचे जे कॅडेट आणि स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जो परेडचा कार्यक्रम घेतला आहे तो खूप छान आणि एक मोटिवेशन बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम होता.
विनर जो संघ आहे, त्या संघाला मी स्टेजवर बोलवत आहे. PCMC चा संघ जो आहे, या संघाचा कॅप्टन आहे ऋषिकेश काळे. हे सॉफ्टबॉलमध्ये विनर झालेले आहेत.
याच्यामध्ये अनेक वीरमाता, वीरपत्नी या ठिकाणी उपस्थित राहिले.
PCMC pirates, ऋषिकेश काळे आणि पूर्ण संघ.
त्यांचाही या MTA अकॅडमीच्या वतीनं त्यांना हळदी कुंकुम देऊन त्या शहीदांच्या पत्नींना जो मान दिला, त्याबद्दल MTA अकॅडमीच्या साठी सर्व सैनिक विद्यार्थ्यांकडनं त्यांना पुढील कामासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी MTAचे अध्यक्ष नरेंद्रजी आहिरे, तसेच रोहितजी ठेंगणे, संजयजी आहिरे या सर्वांना विनंती करतोय की
जय हिंद.
मी माजी सैनिक अशोक जाधव.
त्यानंतर
मस्केटर ट्रेनिंग अकॅडमी ही अशी संस्था आहे की येणारी पिढी जी भारतीय सेनेमध्ये किंवा airforce, नेव्ही, इंडियन आर्मीमध्ये जे युवा पिढी सैन्यापासून दूर झालेली आहे, तर सैन्याच्या जवळ येण्यासाठी या युवा पिढीला ही मस्कटर ट्रेनिंग अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्र अहिरे यांच्या टीमने आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळींनी ही जी संस्था ओपन केलेली आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून भरपूर असे शाळेमध्ये उपक्रम राबवले जातात. संस्थेची म्हणजे एक मोटो आहे आणि त्या मोटो असा आहे: आप इस देश का मान है, आप इस देश का मान है, आप इस देश का सम्मान है. आपसे फूल खिलते हैं जहां, उस सरजमी का नाम हिंदुस्तान है. भारत माता की.
अशाच नवीन अपडेट्ससाठी पाहत रहा APH times. मी प्रज्ञा पाटील, कॅमेरामॅन संदीप बोयटसह APH times. धन्यवाद.